नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आपण रोज सकाळी देवाची पूजा करताना नेमकं कोणते मंत्र किंवा कोणते स्तोत्र ऐकावे किंवा म्हणावे याविषयी आज थोडीशी माहिती समजून घेऊया. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबा आणि आपले व्हिडिओ अजून बघा. बरेचसे असे व्हिडिओ आहेत जे तुम्हाला पटतील. आपण रोज सकाळी देवाची पूजा करतो किंवा काही भक्तजन विशेष दिवशी जसे गुरुवारी देवाची पूजा करतात किंवा देवाला स्नान घालतात. तर भक्तांनो, देवाची पूजा करताना कोणते मंत्र किंवा कोणते असे स्तोत्र आहेत जे आपल्याला म्हणायचे आहेत किंवा जर आपल्याला येत नसतील तर आपण यूट्यूबवरून ते लावू शकतो, जेणेकरून भविष्यात काही दिवसानंतर आपल्याला ते स्तोत्र पाठ होतील. असे कोणते स्तोत्र आहेत त्यांविषयी आज आपण जाणून घेऊया, जे आपल्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी आणि संरक्षण देतात. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. तर पहिला मंत्र आहे, पहिलं जे स्तोत्र आहे ते आहे महादेव द्वादशी ज्योतिर्लिंग स्तोत्र. यामध्ये सर्व ज्योतिर्लिंगाची पूजा केली जाते. हे स्तोत्र का म्हणतात तर पितृदोष लागू नये म्हणून. भक्तांनो, पूजेची सुरुवात करताना जर तुम्ही महादेव द्वादशी ज्योतिर्लिंग हे स्तोत्र ऐकले तर त्याचा फार मोठा लाभ होतो. आपल्या घरावर पितृदोष लागत नाही, आपल्या वंशाला अडथळे येत नाहीत आणि शिवकृपा सदैव राहते. महादेव म्हणतात, जो भक्त माझ्या द्वादशी ज्योतिर्लिंगाचे स्मरण करतो त्याच्या कुलावर मी स्वतः संरक्षण कवच घालतो. भक्तांनो, नंतरचं जे स्तोत्र आहे ते आहे गणपती अथर्वशीष. गणपती अथर्वशीष हे अत्यंत श्रेष्ठ मानले जाते. गणपती म्हणजे बुद्धी, प्रारंभ, अडथळ्यांचा नाश आणि अथर्वशीष ऐकताना आपलं मन स्थिर होतं, आपले कामातले अडथळे दूर होतात आणि गणरायाची कृपा प्राप्त होते. हे केवळ एक स्तोत्र नाही, ही गणपतीची सर्वोत्तम सेवा आहे. त्यानंतर भक्तांनो, आपल्याला पुरुषोत्तम या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ऐकायचे. पुरुषोत्तम म्हणजे संपूर्ण ब्रह्मांडाचं ज्ञान. ज्या वेळेस आपण देवाला चंदन, कुंकू किंवा गंध अर्पण करतो त्यावेळेस पुरुषोत्तम ऐकलं पाहिजे. हे ऐकताना पूजेमधील प्रत्येक कृती आपली पवित्र होते आणि देवाची उपस्थिती घरात पण अनुभवायला मिळते. त्यानंतर भक्तांनो, आपल्याला स्त्री सुक्तम, ज्या वेळेस आपण देवीची पूजा करतो त्यावेळेस स्त्री सुक्तम हे मंत्र, हे स्तोत्र अनिवार्य आहे. स्त्री सुक्तम ऐकले की लक्ष्मी देवी प्रसन्न होते, दारिद्र्य दूर होतं आणि आपल्या घरात धन, ऐश्वर, समाधान येतं. देवी म्हणते, जो माझा श्री सुक्तम श्रवण करतो त्याच्या घरातून मी कधीच जात नाही. भक्तांनो, त्यानंतर आपल्याला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं किंवा ऐकायचं आहे. हे स्तोत्र अचानक येणाऱ्या अडचणी, आर्थिक ताण आणि मानसिक अस्थिरता दूर करतं. भगवान व्यंकटेश म्हणतात, जो माझा स्तोत्र या श्रद्धेने ऐकतो त्याच्या मार्गातील विघ्न मी स्वतः दूर करतो. त्यानंतर भक्तांनो, आपल्याला कालभैरवाष्टक म्हणायचं आहे.
जे आपल्याला सुरक्षा देतं. कालभैरव अष्टक ऐकणे अत्यंत प्रभावी आहे. हे स्तोत्र ऐकल्याने आपलं भय नाहीसं होतं. वाईट शक्ती आपल्यापासून व आपल्या परिवारापासून दूर राहतात आणि आपल्या घरावर किंवा आपल्या परिवारावर दिव्य संरक्षण कवच तयार होतं. कालभैरव म्हणजे साक्षात शिवाचा रक्षक अवतार. आपल्या चॅनलवर सुद्धा आपण कालभैरव अष्टकाचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्हाला इथे वरती दिसत असेल आणि खाली सुद्धा तुम्ही चेक करू शकता, लिंक मी देत आहे. त्यानंतर भक्तांनो, सगळ्यात शेवटला आपल्याला पूजा राहिली असेल किंवा पूजा झाल्यानंतर जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ या नावाचा जप करा किंवा जप ऐकल्याने आपलं मन शांत होतं व मनोकामना आपल्या हळूहळू पूर्ण होतात. आपल्या चॅनलवर जपाचे व्हिडिओ आहेत. श्री स्वामी समर्थ किंवा ओम श्री स्वामी समर्थाय नमः या दोन्ही जपाचं नामस्मरण केल्याने आपल्या जीवनात सुख, समृद्धी व आपली संकटे दूर होतात. स्वामी भक्तांनो, जर आपल्याला वेळ नसेल तर आपण काम करताना सुद्धा जप ऐकू शकतो. शेवटला मी त्या दोन्ही पण व्हिडिओची लिंक देत आहे, तुम्ही ती चेक करू शकता. श्री स्वामी समर्थ. ओम रक्तांगम रक्तवर्णम पद्मनेत्रम सुहास्यवदनम कंताटोपी च माला दंड कमंडलीधरू कट्यांक रक्षत्रैगुण त्रैलोक्यपाल भक्तवत्सल कुलगी श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाही माम पाही माम. जय श्री स्वामी समर्थ.